खुशखबर खुशखबर खुशखबर.
गडहिंग्लजमध्ये घेऊन येत आहोत प्रथमच अत्याधुनिक मशिनरीयुक्त जिम फोर्स फिटनेस.
फोर्स फिटनेस.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
छत्रपती शाहू महाराजांचा.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोल्हापूर मतदारसंघातून इंडिया आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांचा तब्बल एक लाख त्रेपन्न हजार मतांनी निर्विवाद विजय झालेला आहे. ज्या मतदारांनी आपलं बहुमूल्य मतदान करून महाराजांना विजयी केले त्या मतदारांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गडहिंग्लजमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या आभार दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मतदार, कार्यकर्ते, राजकीय मंडळी, विविध संस्था, संघटना यांनी महाराजांचे या विजयासाठी अभिनंदन केले. महाराजांनी या मतदारांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली.
आपण सर्वांनी आम्हाला भरघोस मत मतदानाने निवडून दिले आणि लोकसभेमध्ये जायची जी संधी दिली त्याबद्दल प्रथम आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा आभाराचा दौरा होता. खरोखर की गडहिंग्लज तालुक्यानं जे काय मताधिक्य दिलेलं आहे ते कौतुकास्पद म्हणावं लागेल. त्याचं कारणच इतकं होतं की समोरच्या बाजूला असणारी ताकद आणि आमच्याकडे असणारी परिस्थितीचा जर गांभीर्याने विचारात घेतला, मग ते शिवसेना पक्ष कुठलेला असू देत, राष्ट्रवादी पक्ष कुठलेला असू देत, एक मंत्री आणि दुसरे आमदार दोघे असताना सुद्धा गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेला वैचारिक जनता म्हणावी लागेल. त्याचं कारणच इतकं की संविधानाचा विषय ज्या दिवशी निघाला त्या दिवशी प्रत्येक गावातला प्रत्येक माणूस म्हणायला लागला, मी राहणार कशासाठी, तर मी संविधान वाचवण्यासाठी. हा डोळ्यासमोरचा दृष्टिकोन ठेवून जे गडहिंग्लजच्या जनतेनं महाराजांच्या दीड लाखाच्या विजयामध्ये, मी म्हणणार नाही पण नक्कीच झालेली मतं जर विचारात घेतले तर नक्कीच सिंहाचा वाटा उचलण्याचं काम काळभैरीच्या कृपेनं महाराजांना विजयी करण्यात आम्ही गडहिंग्लजकर जे काही कष्ट घेतले त्या कष्टाचं फळ जर काय असेल जो विचार आणि आचार असणारा ज्या शाहू महाराजांच्याकडे बघितल्यावर असं वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा रयतेच्या काडीच्या देठाला धक्का लागणार नाही, त्या विचारात जन्माला आलेले राजे आज कोल्हापूरचे खासदार घडू शकले आणि त्या खासदार घडवण्यात आम्हाला जे काय काम करायला संधी मिळाली त्या संधीचं सोनं येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज साहेब त्यांनी स्वतःच्या भाषणात सांगितलं, रस्ता आणि गटर ह्याच्या पलीकडे जाऊन जर काय करायचं असेल तर विकास कशाला म्हणावा. जे एम I D C असेल गडहिंग्लजमधला जर विचारात घेतला तर गडहिंग्लज तालुका कामाच्या बाबतीत मी नक्कीच म्हणेन रस्ते आणि गटाराच्या बाबतीत नक्कीच चांगला जरी झाला असेल, पण उद्योगधंद्याच्या बाबतीत जर विचारात घेतला तर गडहिंग्लज चंदगड आजऱ्यात मागासलेला तालुका म्हणून कुणाचं नाव घ्यावं लागेल तर ते गडहिंग्लजचं नाव घ्यावं लागेल. आज गडहिंग्लज तालुक्यातल्या उद्योगधंद्यासाठी जी एम I D C आहे, ज्या एम I D सीची स्थापना होऊन तीस वर्षे झाली, पण तीस वर्षात तीस उद्योग यायला नाहीत. तो त्यांनी विचार सांगितलेला आहे की मी एम I D सीत नक्की चांगल्या पद्धतीचे उद्योग आणणार आणि गडहिंग्लज तालुक्यातल्या जी काही तरुण पिढी असेल त्यांना उद्योग हाताला काम देण्याचं त्याने आश्वासन दिलेलं आहे. आज एकूण गडहिंग्लज तालुक्याची परिस्थिती जर विचारात घेतला तर गडहिंग्लज तालुका हा पन्नास किलोमीटरच्या परिस्थितीत वापलेला आहे. गडहिंग्लज हे शहर मध्यावर्ती शहर म्हणून बघितलं जात आहे आणि इतर सुविधांच्या बाबतीत जर विचारात घेतला तर एस टी महामंडळपासून आरोग्य विभागात जर विचारात घेतला तर शंभर कॉटसारखा एक हॉस्पिटल आहे, पण एक शंभर कॉटचं हॉस्पिटल हे गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेचं समाधान करू शकत नाही. म्हणून त्यांनी डोळ्यासमोरचा दृष्टिकोन आम्ही नक्कीच कार्यकर्त्यांनी सांगितलेला आहे की दोनशे बेडचं हॉस्पिटल करण्यासाठी शाहू महाराजांनी प्रयत्न करण्याची ग्वाही दिलेली आहे. आज टप्प्याटप्प्यावर जी जी कामं निघतील त्या सगळ्या कामात पाच वर्षात आमचे शाहू महाराज आमच्या जनतेला नक्कीच समाधानकारक सेवा करतील अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि राजांचं अभिनंदन करून मी थांबतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.